तमाशा म्हणजे महाराष्ट्राची जिवंत कला.
अगदी बरोबर.
आहे का नाही? तमाशा पाहायला गेलं पाहिजे किंवा तमाशा ठरवला पाहिजे. तमाशाशिवाय यात्रेला शोभा नाही आणि यात्रेशिवाय तमाशाला शोभा नाही.
बरोबर आहे बाबा, पण एक दोघाचा विचार करून गावची यात्रा होणार आहे का?
मुळीच नाही बाबा. गावची जुनी बॉडी, नवी बॉडी यांचे विचार घेतले पाहिजे.
तेव्हा आपल्या जीवाचे जिवलग मित्र सुहास कांबळे पाचेगावकर यांना बोलवून घ्या म्हणजे झालं.
बर. काही हरकत नाही. अहो सुहास कांबळे पाचेगावकर, हो सुहास कांबळे, नमस्कार.
नमस्कार. काय बाबा, काय गडबड काय?
गडबड म्हणजे गावची यात्रा जवळ, छोटं मोठं तमाशा आणला पाहिजे.
बर.
पण तमाशा आणायचं म्हणलं की तुमच्यासारख्या शाण्या जाणत्यांचे विचार घेणं महत्वाचं आहे.
बरोबर आहे बाबा.
आहे की नाही?
गावामध्ये एक मत आणि शेतामध्ये खत असल्याशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही.
अगदी बरोबर आहे.
गावाची प्रगती करायची असेल तर गाव पुरा संघटित पाहिजे.
अगदी.
आणि शेताची प्रगती करायची म्हटलं की शेतामध्ये खत आणि पाणी पाहिजे, त्याशिवाय त्या शेतामध्ये पीक येत नाही.
पीक येत नाही.
मग याच्यासाठी जुनी पंचबॉडी, नवीन पंचबॉडी आणि सर्व तरुण मंडळ एकत्र करा.
एकत्र केलं पाहिजे.
आणि मग एक यात्रा कमिटी निर्माण.
बरोबर आहे.
आणि मग यात्रा हँडल करा.
गावची दारू बंद झाली पाहिजे.
बरोबर.
दारूमुळे गावामध्ये दंगा होतो यात्रेला.
बर.
दारूवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. दारू कुणी गावात प्यायची नाही.
तुझ्याशिवाय.
माझ्याशिवाय नाही, कुणीच नाही प्यायची. मी सुद्धा त्या दारूवर नियंत्रण ठेवायचं.
आता काय? बर बर.
दारू पिणाऱ्याला 2000 रुपये दंड.
अरे वा वा वा, म्हणजे कडक नियम.
हा, कडक नियम. दारू पिणाऱ्याला 2000 रुपये दंड आणि दारू विकणाऱ्याला 10,000 रुपये बक्षीस.
एवढा छान आहेस का?
दारू विकणाऱ्याला,
म्हणजे गावच्या गाव दारू विकत बसू दे.
अरे बाबा, दारू विकणाऱ्याला 10,000 रुपये दंड असं मला म्हणायचं.
असं होय.
हा, म्हणजे कडक नियम लावला, कोण गावात दारू पिणार नाही आणि कार्यक्रम चांगला होईल.
बर. बरोबर. म्हणजे गाव व्यसनमुक्त करायचा.
हा, पण आपण झालो तिघे जण.
बर बर बर. हा.
तीन तिकड आणि काम बिघड. चांगल्या कामाला कधी तिघांनी जाऊ नये.
बरोबर.
तेव्हा आपल्या जीवा भावाचा मित्र शिवाजीराव पेडकर.
कोण? घ्या बोला.
ओ शिवाजीराव पेडकर, ओ शिवाजीराव, ओ राम राम बाबा, कसं काय? अरे बाबा, तुझं बरं असलं आमचं बरं असणारच.
कसं आहे, सगळ्यांचं चांगलं असावं, त्याच्या पाठीमागून आपलं चांगलं व्हावं, अशी माणसाची सदिच्छा पाहिजे.
हा, अगदी बरोबर आहे. इच्छा पाहिजे, चांगली भावना पाहिजे.
त्या माणसाचं सुद्धा चांगलं झाल्याशिवाय राहील का?
नाहीच ना.
त्यातून कसं आहे, आजकालचा स्पीडचा जमाना आहे बाबा, कॅम्प्युटरचा जमाना आहे, मोबाईलचा जमाना आहे.
स्पीडचा जमाना, हो ना, हा, काय झालं?
ह्या मोबाईलमुळे काय झालं, माणूस माणसापासून वंचित होत चालला.
म्हणजे लांब होत चालला.
कारण कानात हेडफोन घातला की एकटाच जातोय कुठं बी, काय गरज नाही.
होय ना,
आई बाप येऊ दे, भाऊ बहीण कोण येऊ दे, काय गरज म्हणून माणूस माणसापासून वंचित होत चालला.
त्यातलं काय नाही त्याला. तो कसा काय चालला?
आणि त्यातून माणसाचं मन हे एकाग्र चित्त राहिलेलं नाही.
हा, म्हणजे एका ठिकाणी माणसाचं मन राहिलेलं नाही.
हो, ते कसं काय?
कसं काय?
मन नाही रे एकांत कसा पावल पंढरीनाथ, मन नाही रे एकांत कसा पावल पंढरीनाथ, अर्थ नाही वेड्याने या थोड्याशा जन्मात.
पावन पंढरीनाथ. हा, थोड्याशा जन्मात काय अर्थ नाही.
हा माणसाचा जन्म थोडकाय, ह्या जन्मात काय अर्थ आहे का?
थोडकाय नाही ना.
पण ह्या जन्मात ओळख द्या पांडुरंग.
एकमेकांशी प्रेमानं वागलं पाहिजे.
माणूस म्हणतो बंगला माझा, गाड्या माझ्या, मळा माझा, कंपन्या माझ्या, पवनचक्क्या माझ्या, MIDC माझी, सगळं माझं.
हा.
पण काय आहे का?
अरे माझं माझं कबाड माझं, तुझं काय नाही. शरीर तुझं नाही ते बाकीचं काय असणार आहे?
शरीर सुद्धा नाशवंत आहे.
हा.
तर माणूस काय म्हणतं? सगळं माझं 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 म्हणून या तुका बडबडशी, माझं माझं म्हणून या तुका बडबडशी, थोड्याशा वाटेचा तुरे परवाशी.
काय म्हणतो? माझं का बडबडशी? हा. तू रे परवाशी.
देव नाही रे देवळात, तो आहे आपल्या अंतकरणात.
अंत करण्यात.
अर्थ नाही वेड्यानं या थोड्याशा जन्मात.
खरंय बाबा तुझं, खरंय.
आता देव देवळात का नाही?
कसं काय नाही?
अरे माणूसच देवळात जात नाही तर देव कसा देवळात राहील?
बरं माणूस कसा काय नाही देवळात?
आता देवळात कधी माणूस गेलाय का?
हा.
माणूस देवळात गेलाय, पण त्याचं मन देवळात आहे का?
हा. म्हणजे मन देवाजवळ नाही ते कसं सांगून दे.
नारळ फोडाया देवळात जासी, नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पासी.
देवळात जाशी. हा.
माझं मोला मागाचं पायतान कोणतरी उचलतंय, लक्ष द्यायचं कुठं आहे?
खरंय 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 बाबा. त्या पायतानात गुतलंय मन, देवाजवळ नाही.
नाही. नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पासी. चित्त नाही रे देवळात, सार बसलंय पायतानात. अर्थ नाही वेड्यानं थोड्याशा जन्मात.
खरंय बाबा, खरंय तुझं.
आता खरं पंढरपूर कुठं आहे?
कुठं आहे रे खरं पंढरपूर?
त्या पंढरीत पंढरपूर नाही, घरात आहे.
मग कुठं आहे?
ते म्हणजे आपले आई वडील.
आई वडील
अरे ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, आपला गोमूत काढला, आपली सेवा केली आणि आपल्याला एक जग दुनिया दाखवली.
जन्म दिला, हो ना, जग दुनिया दाखवली.
हे पंढरपूर सोडून त्या पंढरपूरला जायची काय गरज आहे का?
हा. कसाचं पंढरीचा पांडुरंग पावणार?
कसा पावल? आजकालचं वारकरी घरात आई बाबा उपाशी आणि पंढरीत काय गरज आहे?
उपाशी. अरे बाबा त्याची म्हणत आहे, आई वडील माझ्या घरी कशाला जाऊ मी पंढरपुरी?
आई बापाला ठेवून उपवाशी, आई बापाला ठेवून उपवाशी, महिन्याचा वारकरी पंढरीला जाशी.
उपवाशी. हा. हो ना.
हरे नाम नाही रे मुखात, सदा सिनेमाची गाणी गात. अर्थ नाही वेड्यानं या थोड्याशा जन्मात.
थोडेसे जन्मात काय अर्थ नाही.
या जन्मात ओळख द्या पांडुरंगा.
हो ना.
ह्यालाच म्हटलं जातं आतून कीर्तन वरून तमाशा.
हा. नाचत यावे सिद्ध गणेशा.
आहे का नाही?
हो ना.
अरे बाबानो, आता तुम्हाला वाटत असेल एवढ्या वयात एवढं ज्ञान मला आलं कुठनं?
हा. हा. मी तोच विचार करतोय, तुला एवढं ज्ञान आलं कुठनं?
त्याला कारण आहे ना, तुमच्यासारखी चार जुगती गाठ पडली.
काय कारण आहे? आम्ही चुकते हे बेने चार घर माग आणू का मागून म्हणजे खाशील.
अरे जुनी जाणती, जुनी जाणती माणसं गाठ पडली, त्यामुळे एवढं मला आलं.
हा, शानी जाणती माणसं. हा. अरे जुन्या माणसाजवळच ज्ञान मिळतं.
बरोबर आहे.
आहे ना?
म्हाताऱ्या माणसाला जी अक्कल आहे ती तरुण पिढीला असेल का?
अरे त्या चार पावसाळे खाल्लेले असतात, चटके खाल्लेले असतात जीवनाचे.
आहे का नाही? एवढं सगळं शिकलो पण काय व्यर्थ सगळं, सगळं संपलं माझं.
काय झालं? काय झालं? काय
घरदार राहिलं नाही, कोण नाही बाबा मागं पुढं माग.
म्हणजे झालं तर काय सांगशील का नाही? हा?
अरे बाबानो, तुम्ही माझे जीवाचे जीवलग मित्र.
हो ना.
लहानपणापासून आपण एका ठिकाणी बागडलो, शाळा शिकलो, वाढलो.
एकत्र राहिलो. हो ना.
तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर गेला, मी गावात राहिलो.
बाहेर गेलो. खरंय खरंय.
माझं घरदार संपलं रे, वडील वारले ना.
हा. अरे अरे अरे, वाईट झालं नाना, त्याचे वडील वारले.
वडील वारले.
हा ना.
फार वाईट झालं बाबा.
वडील वारले, रडत बसलो.
म्हणजे बापा ते माया मावळी म्हणायचं.
होय, वडील वारले, रडत बसलो.
हा.
एवढ्या तुमच्या तिघांचे मी वडील आले बरं का.
अरे काय येणार नाही, आजपर्यंत तुझ्या घरात आणि आमच्या घरात कधी परकेपणा आहे का रे?
कधीच नाही. मला म्हणाले, शिवाबाळ रडू नको, अरे जन्म मृत्यू हा अटळ आहे, प्रत्येकाला येणारच.
रडू नको, बरोबर. होय.
वडील वारले, दुःख मानत बसू नको.
बर.
आम्ही तिघे तुझ्या वडिलांत आहे का नाही?
म्हणजे आधार मिळाला.
आधार मिळाला, आधार.
बर.
समाधान वाटलं. पण काय सांगायचं, वडील वारून महिना होतो न होतोय तोपर्यंत माझी वडिलाची हाय खाऊन आई सुद्धा मेली रे बाबा.
अरे वा, काय झालं? बर. अरे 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 अरे,
संपलं, सगळं संपलं.
अरे बाबा, त्याची म्हण आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
अरे ज्याला आई नाही त्याला जगात काही नाही.
काही नाही, काही नाही.
आई वारली, रडत बसलो.
हा, येणार येणार.
तुमच्या तिघांच्या पण आई आल्या आणि मला म्हणाल्या, शिवाबाळ रडू नको, अरे आयुष्य अजून तुझ्यापुढे पडलंय, रडू नको.
हा, रडू नको. खरंय भाऊ.
तुझी एक आई मेली म्हणून काय झालं?
काय झालं?
आम्ही तिघी तुझ्या आया नाही का?
मग केवढा मोठा आधार दिला. अरे तुझ्या घराण्यात आणि आमच्या घराण्यात कधी परकेपण आहे का?
पण काय सांगायचं, जिच्या सगळं आयुष्य काढायचं, आणि माझ्या जीवाची सखी माझी बायको सुद्धा मेली,
काय झालं? हा, कोण? अरे अरे थांब, मी जरा लग्न करून येतो.
काय झालंय म्हणला?
बायको सुद्धा मेली रे.
तुझी बायको मेली काय?
हा ना,
मेली तर आमच्या फपुऱ्या मारली.
हा एवढं नातं जुळत नाही जगात, नाही का? बायको मेली, रडत बसलो. तुमच्या तिघांच्या बी बायका आल्या,
माझी बायको माहेरला गेल्या.
2 दिवसापूर्वीच आल्या.
बर.
मला म्हणाल्या, भाऊजी कशाला रडताय,
काय म्हणाले? भाऊजी कशाला रडताय, कशाला दुःख करताय?
कशाला दुःख करताय? अहो तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
आयला यांच्या ध्यानात आले वाटतं. आता इथने काय गावानं सगळं पॅक केलंय, पळायची जागा नाही. हा, एवढंच पाहिजे का तुला? एक बायको मेली म्हणून काय झालं?
एक बायको मेली म्हणून काय झालं?
माग बी बोलवाय. एक बायको मेली म्हणून काय झालं?
एक बायको मेली म्हणून काय झालं?
आम्ही तिघी मिळून तुमचं दुसरं लग्न करून देतो.
आता तोंडात घालून घ्यायची वेळ आली का नाही?
बार भरलेला वांदा गेला, वेल पॉइंट वर आलेला अवलादीनं पलटी मारली.
हा,
कसं आहे बाबानो, मित्राला मित्र भेटल्यानंतर जरा विनोद झाला पाहिजे, कारण आपण हसत राहिलं पाहिजे आणि रसिकांना सुद्धा हसवत ठेवलं पाहिजे.
होय, बरोबर.
हसण्याने काय होतं, माणसाचं आयुष्य वाढत राहतं, आहे का नाही?
होय, जीवन वाढते.
आपण चौघ जमलो, आपल्या जीवाचा एवढे मित्र gorakhpachegaonkar, त्याला बोलवून घ्या आणि पुढच्या कार्यक्रमाला लागू.
हो, कोण या बोला.
अ gorakhpachegaonkar, राम राम, कसं काय, बरं आहे का?
बघ की तापतून.
बघ ती चापटून.
अरे गेल्या महिन्यात तब्येत बरी नव्हती, अंग चापटून बघ की तुला कसं वाटतंय.
असं बोंबलायचं होतं तुला.
मग काय तर.
बरं आहे ना बाबा?
हाय.
बरं काय आता बघ, गावची म्हणजे माणसं सगळी जमले.
बर.
ठीक आहे.
अरे तुला माझा मित्र आहे तू. किती तर दिवसातून तुझी आणि माझी भेट होते. तुला पाहिल्याबरोबर मला असं वाटू लागले की तुला कडकडून आवरून मिठी मारावी.
काय जीव मारावा, म्हणजे भेटायचं हवी.
हा,
मला वाटलं अंगावर आला का काय लागा मला काय पडले असू दे रे.
हे काय केलं रे?
ए लगा आपण दोघ जण भेटलो का नाही?
माया प्रेमानं आपण दोघं भेटलो.
मग ह्या गरीबाने काय केले सांगा?
नाही बोंबलायचं. स्वतः हे सरळ
काय म्हणतोय आपण भेटल्यावर काय झालं, त्याने भेटल्यावर काय झालं, हे बरोबर आहे.
हा मग
3 महिने झाले हे आमची गाठच.
म्हणजे तू एवढ्यासाठी आलायस का? काय झालं बाबा, काय भानगड काय?
बरोबर.
हा
सांगा प्रमाणे आपल्या गावची यात्रा जवळ आलेली आहे.
बर,
यात्रेसाठी काहीतरी छोटा मोठा कार्यक्रम आणला पाहिजे.
जरा सुधारायला शिकायला का?
काय झालं?
हा अरे झाले काय म्हणजे का तुम्हाला साधं सोपं कळत नाही.
काय झालं काय? काय
अरे खिशातले पैसे घालायची, यात्रा भरवायची, हे बी समाज सगळा बघत नाही, ती यात्रा सगळी करत नाही ती.
होय बर, हा,
मग होता होईल तेवढं, जेणेकरून आपल्या खिशात पैसे कसे येतील ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करायला का?
ए बरोबर
बर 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 बर.
हा
बघ, तू बाहेर गावी जाऊन धंदा व्यापार केलेला हुशार माणूस.
नाही का तर?
आता आम्ही तिघी चौघ कुठे जातोय गाव सोडून, आम्हाला कुठे तर धंदा पाण्याला लाव.
हा मी हीच विचार केला, तुम्हाला कुठं धंद्याला बसवायचं.
धंद्याला बसव, आम्हाला बुधवार पेटून देऊन बसव.
अरे तसं नाही शिवाय, येड्यावानी काय विचार करतोय?
काय मग काय मग
म्हणजे कुठला तर भाजीपाल्या धंदा, कुठला तर कपड्याचा व्यापार, असं काय तर व्यापार करा.
हा हे असले काय ते शिकव आम्हाला, काय तर धंद्याला लावू बाबा.
हा प्रत्येकाला तुम्हाला मी काय तर धंदा वाटून देतो. अरे जेणेकरून आपल्या खिशात पैसा कुणीकडे येईल ह्याच्याकडे लक्ष केंद्रित करा. हा तू एक काम कर, हा तू सगळ्यात वस्तू चालणारी ती वस्तू घे. स्वयंपाक करा, प्रत्येक ठिकाणी असते ती वस्तू. सोडा घे. हा आता कांबळे तुम्ही एक काम करा, कपड्याचा व्यापार करा. आता माणसं किती जुनी माणसं आहेत का नाही? आज सगळीकडे सगळ्यात कोण धोतर वापरते, पॅन्टी वापरते, पण ग्रामीण भागात जास्त धोतर वापरतात. तुम्ही धोतर घ्या. तू हलवा घे, उपासाचा माल.
हॅलो,
हा तू काहीतरी फ्रूट घे. हा
खूप साधं सोपं, थोडक्यात, लय महागाईतलं नको, थोडक्यात.
हा पण खिशात भर आली पाहिजे, असा धंदा कर.
हा, असा कोणता करू?
केळं घे.
चालतंय.
हा आता प्रत्येकाने एक काम करा, तुमचा तुमचा माल देहात आहे का?
होय होय.
म्हणजे गावागावात जाऊन मला आचार द्यायची
हळूहळू द्यायचे ना, माल खपलाच पाहिजे.
चौकात चौकात जाणार तू कोण?
हा मी तुमचा लीडर.
लीडर का?
हा
हा, तुझा घंटा कुठं आहे?
घंटा.
एक काम करा, मी बेल दिली अंतर ठेवून बरोबर चला चला अलीकडे तुम्ही. मी बेल दिली की तुमची मालाची हरवून घ्यायला चालू करायचं. बघ, 1 2 3.
सोडा धोत्रे हलवा सोडा धोत्रे हलवा.
केळं! केळं!
पायदाला हाणार रे हाणार, सगळं गाव सगळं मारलं की रे.
आला का पायतानाच्या हाणते नाही का?
अरे काय झालं, काय झालं, झालं काय?
कसा होतोय बघ बरं.
कसा कसा माल उतरूया? हे बघ, मोठ्या तुम्ही हरवून घ्या, बघा कसं वाटतंय तुम्हाला. 1 2 3.
सोडा धोत्रे हलवा. ए ए तुझ्या आईचा पुतळा मार खायला होती रे पोरं आम्हाला.
आयला ही ह्या दोघाचा माल अडवायला लागलाय. असं बघा, तुमच्या दोघाचा माल बदला, तुम्ही भाजी काहीतरी घ्या.
काय हा भाजी दे, भाजी दे.
तू कोंबू घे, हा हा कोंबू घे, आणि तू मुळे घे.
हा काय पाण्याचं?
हा, घे, लागू दे बोकडं माग, काय होईल ते होईल. तुमचा माल हाय कीच आहे, तुमचा बदल आहे.
हा होय.
1 2 3.
सोडा धोत्रे कोंबू धोत्रे कोंबू.
मुलं मुलं
त्या धंद्याच्या आईला घोडा लागू.
नव पाण्याचं घे म्हणतोय. सोडा धोतर कुंभू मुळं बाई माझं बोकडं लागू द्यायचं.
बाबा जाऊया.
मग आता काय करायचं म्हणता तुम्ही?
काय करायचं?
वर्गणी काढा.
वर्गणी काढूया,
हा होय, काय गरज नाही, चला
वर्गणी काढू आपण. हाय किती जण?
5 जण
हा, 5 जणांचं 10,000 किती झालं?
50,000.
झालं का नाही?
होय.
एक काम करूया, तुम्ही 20,000 घ्या, हा तुम्ही 10,000 घ्या, शिवा तू 10,000 घे, ना ना तुमचं 10,000 झालं का?
1 30 40 50. होय.
20 आणि 10, 30 आणि 10, 40 आणि 10, आपण हाय किती जण?
5 जण 50,000.
10-10 हजार किती झालं? चला या.
चला. ए, बरोबर आहे.
हिशोबात काहीतरी घोळ आहे.
तू शाळेत काय कौलं बोकांडी घ्याय गेलतास काय?
काय झालं?
आज कसा विषय आपण हाय किती जण?
5 जण.
हाय का नाही?
होय.
10-10 हजाराने किती झाले?
50,000.
मग काय येड्यावानी करताय रे? 50,000 होते का नाही?
दाखव मला.
हो बघ, 20 आणि 10, 30 आणि 10, 40 आणि 10, याला हाणाचे कोण तर लागा.
20 50. काय हिशोबात घोळ हाय.
या आईला घरात शहाणं कोण आहे का? सगळं राशन कार्ड येडायला का? अरे आपण हाय किती जण?
5 जण.
हाय का नाही?
होय.
10-10 हजार आपण झाले किती?
50,000.
ये इकडे बघ, 50,000 होतात का नाही?
हा दाखव.
20 आणि 10, 30 आणि 10, 40 आणि 10, 40 आणि 10.
तुझं कुठं आहे का? हा? 20 त्याला सांगतोय.
हा.
20 10, 20 10, 40 10, 50. तुझं कुठं आहे का?
अरे मी त्याला 10,000 रुपये उसनं घाल म्हणतोय मी.
कधी आहे?
काय लगा सांगू तर तुम्हाला दम निघणार का नू?
ए बरं जाऊ द्या, झालं ना पैसे जोडी.
जायचं, एक काम करा.
काय करायचं?
जायचं आपण.
जायचं, पण काय आणायला जायचं आपलं?
तमाशा आणायचा ना.
तमाशा गावात आणाय नको.
का?
तमाशानं गोंधळ होतो. तरुण पोरं काय म्हणतात, गाणी लावा.
बर.
म्हातारी माणसं काय म्हणतात, वग लावा.
हा.
ह्या तमाशगिरांना ऐकायचं कुणाचं?
अरे होईल का ते बी खरं आहे.
तमाशा नको.
बरं, आता काय करूया मला सांग.
गावातल्या बायकांनी काय केलं रे?
बरं, बायका माणसासाठी काहीतरी कार्यक्रम पाहिजे.
वर्गणीत बायकांचा सुद्धा सहभाग आहे का नाही?
हाय.
बायका सुद्धा बघायला आले पाहिजे, सगळं गाव आलं पाहिजे.
तुझ्या नियोजन कार्यक्रम आण.
मी नियोजन केलेलंच आहे, असाच कार्यक्रम ठेवा.
कोणता आहे?
सगळ्या गावानं आपल्याला कार्यकर्त्यांना नावाजलं पाहिजे असा कार्यक्रम.
हा. कोणता?
बीपी पिक्चर ठेवा.
मला बीपी पिक्चर आणलं, तुझ्या खानदानीला दावत बस.
अरे बीपी याचा अर्थ तुम्हाला कळला नाही.
काय?
बीपी.
हा.
बीपी म्हणजे भक्त पुंडलिक.
कवा ऍडमिट केल्यावर सांगायचा होतास काय?
मी शॉर्टकट बोलतो.
आपण एक काम करायचं, समाजात ठरवायचा लेडीजच्यासाठी आपण बीपी कुठला पिक्चर
हा. भक्त पुंडलिक.
त्याच्यामुळे फापारलं.
बर.
फक्त पुंडलिक पिक्चर आणायचा, पण तमा ठरवायचा आता असं जायचं नाही.
तमाशा बी आणायचा. कसं आहे? बर.
आल्या का मार खाणं म्हणजे निवडून ये नाही रे.
काय नाही. बर, तमाशा आणूया कुणाचा?
मी बघितलाय तमाशा.
कुणाचा?
तुम्हाला माहित आहे का नाही मला नाद आहे?
पायतान खायचा.
आज तमाशा बघायचा नाद आहे.
हा, बघायचा ना ते बघायचा.
एक काम करायचं, Kamal Vanita, kamalanitakaradkar तमाशा बघितलाय मी.
हा. हा. कुठला?
निवरीला आमच्या गावातच तमाशा होता.
काय सांगतोस? बर.
अरे गेलो तमाशा, आता गाव आहे म्हणल्यावर म्हणलं देवाला नारळ फोडून येऊन तमाशा बघून जावा, आवाज कमी करा, पाणी होते त्यात बरं का.
बर. हा.
आणि काय आलो मी गावात, अरे काय तुला सांगायचं, असं मैदानात तमाशा होता, मागे खोली काढलेली.
हा. बर.
मग असं हळू जात वाकून बघितलं,
पुढे चाल.
बाया दाढी करत होत्या का?
गाडी करत नव्हत्या ना आलाय का, त्या मेकवर बसल्या होत्या.
मेकर बसल्या का खोट्यावर बसले होते का? चला जायचं, पण असं चालत जायचं नाही.
मग.
ज्या पद्धतीने माहुना नारायणला भेटायला दिल्लीचा बटाव गेला, अशा पद्धतीने घोड्यावर बसूनच जायचं.
हा. चला.
त्या बाईला सुद्धा वाटलं पाहिजे खेडेगावची माणसं पण यांच्यात काय सुधारणा झाल्या. वजना सजनाने एकातच मला खाऊन यायचं.
वाड्यावरनं ना कसं आहे?